उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, त्याचबरोबर ती मुख्यमंत्री पदावरून कोणत्या पद्धतीने पाय उतार व्हावे लागले हे संपूर्ण जगाने बघितलेलं आहे. त्यातच उद्धव ठाकरे यांचं राजकीय करिअर संपवायचं याच उद्देशाने देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाने मोठी खेळी खेळत त्यांचेच सहकारी आमदार खासदार फोडले. त्यातच बरोबर पक्षही हिनावला. पक्षाची अंतिम सुनावणी जरी बाकी असली तरी ठाकरे मात्र मशाल घेऊन पुढे जाताना दिसत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालेलं घवघवीत यश, आमदार खासदार नसताना कट्टर शिवसैनिक आणि निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोरावरती आणि सामान्य जनतेने दिलेला प्रतिसाद ठाकरेंना ताकद देणार आहे. दापोली तालुक्यातील महत्त्वाची बातमी येते कोकणामधून. माजी आमदार आणि ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख, त्याचबरोबर रामदास कदम यांचे बंधू आणि आमदार योगेश कदम यांचे चुलते यांनी संपूर्ण कोकण आणि दापोलीमध्ये आता दौरा सुरू केलेला आहे. आणि या दापोली तालुक्यातील तोमंड, खोर्डी, टेरवली, सोंडेघर या गावांनी तर ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करत इतर पक्षांना गावबंदीच केली आहे. आपले बंधू रामदास कदम यांनी लावलेला गद्दारकीचा शिक्का आपल्याला पुसायचा आहे. मातोश्रीने सर्व काही दिलेलं आहे, ते दिलेलं असताना सुद्धा त्यांच्या वैयक्तिक टीका करणे हे मला योग्य वाटत नाही आणि ह्या गद्दारकीचा शिक्का पुसण्यासाठीच हा संजय कदम पुन्हा एकदा रस्त्यावर उतरला आहे आणि मातोश्री आणि ठाकरेंना पुन्हा ती ताकद द्यायची या शब्दामध्ये त्यांनी आपला दौरा सुरू असताना गावकऱ्यांशी संवाद साधला. गावकऱ्यांनी त्यांना भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. संपूर्ण दापोली तालुक्यातील आता संजय कदम हेच नाव चर्चित आहे.